नमस्कार माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण बघणार आहोत जो सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्वच्छता पंधरवडा राबवला जाणार आहे. शासनाचे तसे परिपत्रक आहे आणि त्यामध्ये नक्की काय राबवायचं आहे, कोणते उपक्रम घ्यायचे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर सहकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि स्वच्छता पंधरवाडा हा उपक्रम यशस्वी करूया.
नमस्कार. बघा, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच हे पत्र आहे. सगळं महा सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदांसाठी हे पत्र काढलेलं आहे. श विषय आहे त्याचा शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्याबाबत. आपल्याला उद्यापासून ते तीस सप्टेंबरपर्यंत हा स्वच्छता पंधरवाडा साजरा करायचा आहे. दोन हजार सोळापासून हा उपक्रम चालू आहे, त्याबाबतची त्यांनी माहिती ह्या पत्रामध्ये दिलेली आहे. आपण महत्त्वाचं असं बघूया की आपल्याला नक्की ह्या सोळा तारखेपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत नक्की स्वच्छता पंधरवाड्याअंतर्गत काय काय उपक्रम करायचे आहेत आणि त्याचे कुठे आपल्याला नोंद ठेवायची आहे हे बघूया. पहिलं जे आहे, सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छतेबाबत शपथ घेणे. याच्याबाबतची सविस्तर माहिती आपल्याला पुढे सुद्धा मिळणार आहे, म्हणून मी आत्ता हे उपक्रम फक्त थोडक्यात वाचते, त्याचे डिटेल्स आपण खालती बघूया. शिक्षकांनी दुसरं आहे, यामध्ये एक उपक्रम आहे की शिक्षकांनी स्वच्छ शाळेमधल्या तसेच ज्या काही संस्था असतील त्यांनी त्या संस्थेमधल्या पाणी आणि स्वच्छतागृहांची पाहणी करायची आहे आणि त्याची गरज भासल्यास दुरुस्तीसुद्धा करायची आहे. आपल्या पी टी एममध्ये पालक, तिसरा उपक्रम आहे, आपल्या पालक शिक्षक पालक जी काही बैठका होतील ते बैठक जर झाल ह्या पंधरवाड्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये ही बैठक लावायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला हात धुण्याचे महत्त्व, जल पाण्याचे महत्त्व, स्वच्छतेचे महत्त्व हे आपल्याला पालकांना सांगायचं आहे आणि पालकांना चांगल्या स्वच्छतेच्या सवयी लागण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करायचं प्रोत्साहित करायचं आहे. नंतर आहे की संस्थांमध्ये स्वच्छ आणि सुव्यवस्थित परिसर व स्वच्छतागृहांच्या स्पर्धा आपल्याला आयोजित करायच्या आहेत. निबंध, घोषवाक्य, कविता लेखन, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, मॉडेल मेकिंग असे अनेकविध स्पर्धांचं आयोजन विद्यार्थ्यांसाठी करायचं आहे. आणि स्वच्छता जनजागृती संदेश संदेश जो आहे तो सगळ्या काही महानगरपालिका म्हणजे शिक्षण विभागाच्या किंवा शाळांच्या आपले जे काही संकेतस्थळं असतील त्या संकेतस्थळांवरती शाळांमध्ये स्वच्छतेची छायाचित्र आपल्याला लावायची आहेत. पुढचं आहे काही प्रशासनाने सुद्धा नेमून दिलेली आहेत उपक्रम. ते उपक्रम कोणते तेही बघूया की स्वच्छतेबाबतची टाकाऊ वस्तूंची विल्हेवाट लावण्यासाठी आप विल्हेवाट आपल्याला लावायची, आपल्या परिसरातल्या सगळ्या टाकाऊ वस्तूंची आपल्याला विल्हेवाट लावायची. ह्या पंधरवड्यामध्ये शाळेच्या आवारामध्ये प्लास्टिकच्या वापरावरती बंदी घालायची आहे. तसेच शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या साहाय्याने पंधरवाड्याची संकल्पना कुटुंबातले सदस्यांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये, आजूबाजूच्या परिसरांमध्ये याचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. त्याच्यानंतर थ्री आर म्हणजेच reduce, reuse and recycle recycling of water ह्या तत्वांचं वाप पालन करून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर थांबवणे, जसे प्लास्टिक प्रदूषण कमी करण्याबाबतची जनजागृती आपल्याला करायची आहे. थोडक्यात आपल्याला यामध्ये नक्कीच आपल्याला रॅलीच काढायची आहेत आणि त्या रॅलीमध्ये आपल्याला स्वच्छतेबाबत, या रिसायकलिंगबाबतच्या ह्या थ्री आरबद्दलचे बॅनर्स बनवून आपल्याला त्या रॅली काढावी लागेल. वारंवार वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची दैनंदिन साफसफाई आणि निर्जंतुक निर्जंतुकीकरण कसं करायचं याबाबत सांगायचं म्हणजे जनजागृती करायची आहे. तसेच केंद्र आणि शाळा स्तरावरती अजून काही हे पण उपक्रम दिलेले आहेत त्यांनी की स्वच्छता आणि जलसंधारणाविषयी विद्यार्थी कर्मचारी यांना इतरांना प्रेरित करण्यासाठी दृकश्राव्य कार्यक्रम ज किंवा जनजागृती साहित्य तयार करून घ्यायचे. तसेच स्वच्छता पंधरवडा प्रसिद्धी करण्यासाठी जिल्ह्याचं किंवा विभागाचं वेब पोर्टलवरती इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे आणि सोशल मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमांचा वापर करून जनजागृती करणे. जनजागृती करणे हा या पंधरवड्यातला मोठा उपक्रम आहे किंवा मोठं ध्येय आहे. आपण खालती प्रत्येक दिवसानुसार त्यांनी आपल्या परिपत्रकामध्ये काय दिलेले आहेत, उपक्रम कोणते घ्यायचे ते दिलेले आहेत. आपण त्याबद्दल थोडंसं बघूया आणि नंतर आपल्याला हे गुगल ट्रॅकर वरती सुद्धा नोंदवायचं आहे, ते कसं ते आपण बघूया. पुढे आहे बघा, प्रत्येक दिवसानुसार आहे कार्यक्रम. सोळा तारखेला आहे म्हणजेच उद्या मंगळवारी स्वच्छता शपथ दिवस आहे. स्वच्छता शपथ कार्यक्रम आयोजित करायचा आहे, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सहभागी होतील. विद्यार्थ्यांना स्वच्छतेबद्दल बोलणे आणि शपथ घ्यायला लावायची आहे. स्वच्छता जनजागृतीबाबतचे संदेश आपल्या स सोशल मीडियावरती अपलोड करायचे आहेत, पोस्ट करायचे आहेत आणि तसेच पण स्वच्छ स्वच्छता पंधरवडा प्रसिद्धी करण्यासाठी काही बॅनर्स असतील ते बॅनर्स तयार करून आपल्याला जनजागृतीसाठी वापरायचे आहेत.
तसेच शपथ घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करायची आहे आणि गुगल ड्राईव्हवरचे फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामग्री त्या गुगल ट्रॅकरवरती आपल्याला अपलोड करायचे आहेत. हे सगळे स्वच्छतेबाबतचे जे काही कार्यक्रम होतील ह्या सगळ्यांचे फोटो शाळेच्या मेल I डीच्या गुगल ड्राईव्हमध्ये आपल्याला काय करायचे हे सेव्ह करायचे आहेत. नंतर सोळा सतरा आणि अठरा सप्टेंबर रोजी काय घ्यायचं आहे, बुधवार आणि गुरुवारी स्वच्छता जनजागृती दिवस आहे. यामध्ये हात धुण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी काही पी टी ए मेंबर्सची पाल पालक आणि शिक्षकांची काय करायची आहे आपल्याला मीटिंग लावायची आहे. तसंच एस एम सीचे सदस्य, एस एम डी सीचे सदस्य ह्या सगळ्यांच्या आपण बैठका आयोजित करूया आणि त्यामध्ये त्यांना स्वच्छतेचं महत्त्व, रेनवॉटर हार्वेस्टिंग हे याबाबतची जलसंधारण, पाण्याची स्वच्छता कशी बाळगावी याबाबतची माहिती देऊया. तसेच शा शाळांनी शा काय करायचं आहे, प्रत्येक भागातील स्वच्छतागृहांची तपासणी करून मूल्यमापन करायचं आहे. स्वच्छता सुविधांसाठी अनुकूल हात धुण्याची सुविधा, दैनिक स्वच्छता, निर्जंतुकीकरण, शौचालयाचा वापर, पाणी सुविधेचा वापर, व्हेंटिलेशन, कचरा व्यवस्थापन, स्थानिक प्रतिनिधींशी चर्चा करायची. विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांसाठी पुरेशी स्वच्छ आणि स्वच्छ स्वतंत्र असे स्वच्छतागृहे, साबण, हात धुणे, सुरक्षित पाणी इत्यादींचा आपल्याला शाळेत समावेश करून घ्यायचा आहे. जलजीवन मिशनच्या अनुषंगाने शाळेतील नळ जी नळांची तपासणी करून घ्यायची आहे. जलशक्ती अभियान जे राबवलं जाते त्यांच्या अंतर्गत शाळेमध्ये जी जलसंधारणाची यंत्रणेची स स्थिती आहे ती तपासायची आहे. तसंच शाळेच्या आवारामध्ये जी काही स्वच्छतागृह, एम डी एम किचन आहे, वर्गखोल्या आहेत, पंखे, दरवाजे, खिडक्या हे सगळं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर आपली एस एम सी आणि पी टी एम एम जी कमिटी आहे, पालक शिक्षक स कमिटी, त्या तसेच स्थानिक प्राधिकरणाच्या सहभागाने स्थानिक समुदायां समुदायास या उपक्रमांमध्ये आपल्याला अवश्य सहभागी करून घ्यायचं आहे. जुन्या नसत्या किंवा कार्यपद्धतीनुसार नोंदी काढून टाकणे, नोंद नोंदविले नो तसं तुटलेलं फर्निचर, निरुपयोगी उपकरणे याचे आपल्याला काय करायचे, शाळेच्या आवारातून त्याचं व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे. आणि काय काय विल्हेवाट लावली, कसं कसं केलं ह्याचे सगळ्याचे फोटोज आपल्याला अपलोड करायचे आहेत गुगल ट्रॅकरवर. त्यानंतर शुक्रवारी आहे ग्रीन School डे. यामध्ये विद्यार्थ्यांना प्लास्टिकचा वापर टाळणे, जलसंधारण ते ह्याबाबतच्या ह्या प्लास्टिकचा वापर टाळा ह्या विषयावर आधारित त्यांच्याकडनं घोषणा करून घ्यायच्या आहेत, पोस्टर्स तयार करायचे आहेत, पत्रकं आणायला सांगायचे. त्यानंतर त्याचा आपल्याला सगळ्या शाळेच्या भिंतींवरती त्याचं प्रदर्शन मांडायचं आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये जलसंधारणाची माहिती माहिती द्यायची आपल्याला. त्याचे तसेच पाणी टंचाईच्या दुष्परिणामांविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता करायची आहे. पाण्याचे नैसर्गिक स्रोत त्याचे रक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करायचं आहे. दररोज एक लिटर पाण्याची बचत करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. तसंच शाळेत आणि घरी पाण्याचा काटकसरीने वापर कसा आणि कमीत कमी कसा वापर कराय करता येईल यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. ह्याचे सुद्धा सगळे फोटो गुगल ड्राईव्हवरती अपलोड ठेवायचे आहेत. नंतर वीस आणि एकवीस म्हणजे शनिवार रविवार समुदाय परिसरातील भेट दिवस, म्हणजे सर्व शिक्षकांनी आजूबाजूच्या गावांना भेट देऊन स्वच्छतेबाबत स्थानिक समुदायांना संबोधित करायचं आहे. शौचालयाच्या वापराबाबत विशेष त्यांना लक्ष माहिती द्यायची आहे. पालकांमध्ये कचरा व्यवस्थापन बाबतची माहिती द्यायची आहे. म्हणजे स्थानिक समुदायाला समुदायास आपल्याला जागरूक करायचं आहे. प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक दिन म्हणजे योग्य पद्धतीने साजरा करणे, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये स्थानिक पद्धतींच्या साहाय्याने स्वच्छता पंधरवड्याची संकल्पना स्थानिक भागातील जनतेपर्यंत पोहोचवायची आहे. मग आपण शहरी भागातल्या लोकांनी रॅली काढून आपण ह्याबाबतची जनजागृती आपण करू शकतो. बावीस ते बावीस आणि तेवीस म्हणजेच सोमवार आणि मंगळवार रोजी बावीस आणि तेवीस सप्टेंबर म्हणजे हात धुवायचा दिवस आहे. दैनंदिन जीवनात योग्य प्रकारे हात धुण्याची काय गरज आहे, हात धुण्याचे स्टेप्स आहेत, काही टप्पे आहेत, हां ते त्यांना व्यवस्थित आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायची आहे. परिपाठामध्ये आपण त्या हात धुण्याच्या स्टेप्सवरतीच काय घेऊया, त्यांना शिकवूया. योग्य पद्धतीने हात कसे धुवायचे याच्या स्टेप्स आहेत त्याही मी तुम्हाला देत आहे. त्याच्याच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृहाचे त्यांची सुविधा आहे का, विद्यार्थ्यांना पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी तपासणीच्या पद्धती त्यांना शिकवणे, हात धुण्यासाठी वापरण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग शाळेच्या परसबागामध्ये करता येईल याबाबतचा विचार म्हणजे त्या राबवायचा आहे उपक्रम. तसेच मुलांना विद्यार्थ्यांना ज जल जलजन्य आजार म्हणजे पिण्याच्या पाण्याची सुरक्षित हाताळणी कशी करायची हे त्यांना शिकवायचे. म्हणजेच तसेच त्यांना हात आणि तोंड स्वच्छ स्वच्छतेने धुण्याचा त्यांच्याकडनं सराव करून घ्यायचा आहे आणि या सगळ्याचे फोटोज आपल्याला ट्रॅकरवरती अपलोड करायचे आहेत. त्यानंतर चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी स्वच्छता सहभाग दिन आहे. त्यामध्ये शाळेतील परिसर स्वच्छ आणि स्वच्छता स्वच्छतागृह व्यवस्थित ठेवण्याबाबत स्पर्धा त्यांनी लावायला सांगितली जिल्हा स्तरावरती किंवा केंद्र स्तरावरती. त्याचनंतर निबंध, घोषणा, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, चित्रकला, नाटक, कविता, घोषवाक्य लेखन ह्यासारखे आपल्याला स्पर्धा विद्यार्थ्यांच्या घ्यायच्या आहेत. स्वच्छतेवर चर्चासत्र आयोजित करायचं आहे आणि ह्या सर्वांचे सुद्धा फोटो आपल्याला जपून ठेवायचे आहे. सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार, त्या दिवशी वैयक्तिक स्वच्छता दिवस, म्हणजे स्वतः पहिले स्वच्छ राहण्याबाबत विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, आपल्याला प्रेरित करायचं आहे आणि दृकश्राव्य स्वरूपात उपक्रम दाखवण्यात यावी, म्हणजे स्वच्छ प्रेरित करण्यासाठी कसे स्वच्छ राहावे, मग त्यासाठी नखे कापणे, हां त्यानंतर आपली नखं स्वर नियमित स्वच्छ कशी ठेवावी, दररोज पाण्याने आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, उघड्यावर थुंकू नये, बूट चप्पल घालणे, मास्क योग्य प्रकारे लावणे, हे हात न मिळवणे, या सारखे अनेक आपण त्यांना स्वच्छतेबाबतची माहिती त्या स्वच्छता दिनाच्या दिवशी त्यांना द्यायची आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे स्वच्छतागृह वापरण्याची आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधांचा स्वच्छ वापर करण्याची पद्धत शिकवायची आहे. दिवसातून दोन वेळा दात घासण्याचे महत्त्व त्यांना समजावून द्यायचं आहे आणि दैनंदिन जीवनातल्या काही स्वच्छतेच्या सवयी आहेत त्याच्यासुद्धा त्यांना माहिती द्यायची आहे. पुढे आहे शनिवारी सत्तावीस रोजी आहे स्वच्छता शाळा प्रदर्शन दिवस, म्हणजेच विद्यार्थ्यांना स्वच्छता उपक्रमावर केलेले निबंध, मॉडेल, प्रश्नमंजुषा, चित्रकला, वक्तृत्व यांचे जे काही व्यंगचित्र केले असेल त्याचं प्रदर्शन शाळेत लावायचं आहे आणि जिल्हा महानगर म्हणजे त्या ठिकाणी प्रदर्शनाचे दस्तऐवज ठेवायला सांगितलेले आहे. नंतर स्थानिक स्तरावरील साहित्य वापरून स्थानिक कौशल्याचा वापर करून कलात्मक कचरा पेटी तयार करून कचरा व स्वच्छता साठवणीक साठवणुकीसाठी वापर करायचा आहे. त्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी म्हणजे रविवार आणि सोमवार रोजी स्वच्छता कृती आराखडा, त्या समग्र शिक्षा किंवा पी एम श्री योजनेअंतर्गत शाळेच्या स्वच्छता कृती आराखड्याबद्दल विद्यार्थी, पालक, स्थानिक स्थानिक लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती एस एम सी आणि शालेय विकास समिती एस एम डी सी जो एस डी एम एस बैठकीचे आयोजन आपल्याला करायचे आहे. बालसंसद आणि छोट्या गटांच्या बैठकीचं आयोजन करायचं आहे. शाळेतील स्वच्छता पंधरवडा उपक्रम करायचा आहे. यामध्ये तुमचा जर स्वच्छता विद्या स्वच्छताबाबतचा एखादा तुमचा समूह असेल जो आपण मागेच बघितला होता, पंधरा तारखेपर्यंत आपल्याला पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांचे वेगवेगळे समूह करायचे होते, त्यातला एक समूह ह्या स्वच्छतेशी संबंधित किंवा याची ह्या समूहांना हे उपक्रम आपण काय करूया, देऊया आणि त्यांच्याकडनं हा उपक्रम आपण राबवून घेऊया. त्यानंतर तीस तारखेला म्हणजेच मंगळवारी पारितोषिक वितरण दिवस आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी जे काही चित्रकला, निबंध, ब प्रश्नमंजुषा, घोषणा, आंतरशालेय किंवा अजून बाहेर केंद्रावरती वगैरे जर स्पर्धा झाल्या आणि त्यामध्ये जर त्यांचे सब विद्यार्थ्यांचे नंबर आले किंवा त्यांनी सब सहभागी होऊन त्यांनी चांगल्या पद्धतीने सगळे त्यांचे मतं या चित्राद्वारे, निबंधाद्वारे मांडले असतील तर त्याचा पारितोषिक वितरणसुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि स्वच्छता पंधरवाड्यातील राबवण्यात आलेले उपक्रम आणि उपक्रमांचा अहवाल सर्व शाळांनी, शिक्षकांनी आपल्या संके संकेतस्थळ म्हणजे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर म्हणजे सार्वजनिक डोमेनमध्ये अपलोड करायचे आहेत. सहभागी शाळांची म्हणजे ते नंतर आपल्याला पुढे तशी ती पाठवायची आहे. ही सगळी माहिती आपल्याला किती शाळांनी सहभाग घेतला ही माहितीसुद्धा आपल्याला पुढे द्यायची आहे. तुम्हाला सोबत स्वच्छतेची शपथ आणि हे परिपत्रक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्याची लिंक आहे, तो डाउनलोड करून घ्यावा. आणि कार्यक्रमासाठी, ह्या पंधरवड्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.